शिवसेना शेतकरी सेनेच्या महाड तालुका संघटकपदी गणेश मोरे यांची नियुक्ती. मंत्री भरतशेठ गोगावले, जिल्हा प्रमुख विजय आप्पा सावंत यांच्या हस्ते नियुक्तीपत्र. गणेश मोरे यांची शेतकरी सेनेच्या महाड तालुका संघटकपदी निवड झाल्यानं शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण. शिवसेना अंगीकृत शिवसेना शेतकरी सेना ही संघटना संपूर्ण राज्यभरात काम करत असताना गेल्याच वर्षी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय आप्पा सावंत यांची रायगड लोकसभा जिल्हाध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली आणि विजय आप्पा सावंत यांनी संपूर्ण जिल्ह्यात या संघटनेची बांधणी अगदी जोमानं सुरू केली आहे. संघटनेच्या तालुका अध्यक्षपदापासून ते गाव अध्यक्ष नेमणुका सुरू केल्या. कालच राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानं मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या सूचनेनुसार शिवसेना वाळण विभाग उपविभाग प्रमुख गणेश मोरे यांची शिवसेना शेतकरी कामगार सेना महाड तालुक्याच्या संघटकपदी शिवसेना रायगड लोकसभा अध्यक्ष विजय आप्पा सावंत यांनी नेमणूक केली. गणेश मोरे यांचं शिवसेनेमधील काम आणि त्यानंतर त्यांना मिळणारी ही पक्षाची जबाबदारी पाहता गणेश मोरे हे आपल्या विभागातील आणि तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी आणि संघटनेसाठी हिरिरीनं काम करतील यात शंका नाही. गणेश मोरे यांची शिवसेना शेतकरी सेना संघटनेमध्ये नियुक्ती झाल्यानं त्यांच्यावरती तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव होतो. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.